नमस्कार, Pradnya's world आपलं स्वागत आहे. सकाळी सकाळी हा चेहरा नाही पाहिला तर मग काय पाहिलं. पण आज वीरू सकाळी सकाळी साडेचारला उठला. आम्ही सा मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आम्ही आज बार्शीला मुक्काम केला होता आणि हा मोगली सकाळी सकाळी चारला उठून बसला. मग परत वीरू थोडा झोपला आणि मग मग सकाळी सकाळी त्याला मात्र गोमाताचं छान दर्शन झालं. मग वीरूनं त्याचा छानपैकी नाश्ता उरकला आणि मावशींच्या घरी आम्ही टोपल्यामध्ये आंघोळ केली. मग वीरू रोहित काकांसोबत त्यांच्या नवीन घराचं बांधकाम बघायला गेला आणि पुढच्या वेळेस इकडेच येऊ म्हटला. मग आम्ही निघालो सोनारीला. सोनारी आमचं कुलदैवत, तर तिकडे जाण्यासाठी वीरू एकदम धोती आणि कुर्ता घालून तयार झाला. मग जाते वेळेस रस्त्यात आम्हाला आला रवीना माऊचा कॉल. मग आम्ही तिथे पोहोचताच आम्हाला दिसले आमचे पूर्वज झाडाच्या तिथे बसून मस्त ऊस खात होते. मग आम्ही पहिल्यांदा गेल्यानंतर देवाची तिथल्या पूजा उरकून घेतली आणि आम्ही आतमध्ये निघालो मंदिराकडे. सुंदर असं सोनारीचं मंदिर. गेल्यावर छान तिथल्या पुजारी बापांनी वीरूच्या गालाला गुलाल लावला आणि सुंदर असे आम्ही दर्शन झालं. मग बाहेर आल्यानंतर सगळीकडे गुलाल गुलाल चालू होता. एवढ्यात मी एका काकांना धडकले आणि त्यांच्या पाया पडले. मग वीरूच्या पप्पा बाबांनी नाश्ता न केल्यामुळे जरा कमजोरी होती बहुतेक, त्यामुळे तीन चारदा नारळ फोडले आणि वरती शिखरावरती गुलाल उधळला. मग नंतर आम्ही जरा मंदिराच्या बाहेर बसलो. वीरूने त्याच्या भाषेमध्ये देवाला काय मागितलं देवच जाणे. मग आम्ही बाहेर निघालो आणि घरासाठी एक सुंदरशी अशी आमच्या कुलदेवताची आम्ही मूर्ती घेतली आणि मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर येताच तर छान असा ढोल दिसला. मग आम्ही तो ढोल थोडासा वाजवला. मग वीरूला लागली भूक. मग गाडीमध्ये बसूनच वीरूनं त्याचं जेवण केलं आणि आम्ही निघालो पुढे परत बार्शीला. पण रस्त्यात आपल्या बाबांना पैसे कोण मागतंय विचारात वीरूने बघितलं, पण नंतर त्याला मे बी समजलं असेल की नाही आपल्या पप्पाने काहीतरी रूल ब्रेक केलेला आहे. मग परत आम्ही बार्शीला मावशींकडे पोहोचलो. वीरूने आल्यानंतर दुपारी जेवण केलं आणि आम्ही जरा बार्शीच्या रस्त्यांवर थोडी शतपावली केली. आणखीन हे दादा किती लोकांना बसवणार हा विचार करत आम्ही पाच दहा मिनिट तिथंच त्या दादांना बघत बसतो. दुपारची झोप झाली आणि आम्ही पाच वाजता बार्शीवरनं आपापलं सामान उचलून निघालो. सगळ्यांना बाय बाय करत निघालं. मावशी आजीला विरूला काही सोडावत नव्हतं, पण सगळ्यांना बाय केलं, काकांना केलं. रोहित काका का खुश झाले होते देव जाणे. मग आम्ही निघालो. रस्त्यामध्ये थोडी फ्रुटी पिली आणि चहा पिला आणि एका छानशा अशा हॉटेलमध्ये जेवण केलं. मग परत विरूचं रात्रीचं जेवण विरूला गाडीमध्ये दिलं आणि जसं आम्ही घरी पोहोचलो, विरू एवढ्या फॉर्ममध्ये आला की आता आपले दिवसभर बाबा आपल्याला भेटले नाही, ते ड्रायव्हिंग करत होते म्हणून तो झोपायला तयार नव्हता आणि त्याच्या बाबांना पण झोपायला जाऊ देत नव्हता. पण नंतर थोडा वेळ वीरू खेळला आणि मग झोपला. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.